नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत शंभर लोकांसाठी दहा किलोच्या प्रमाणात झणझणीत चिकन बिर्याणी. हे बघा, त्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी पाच किलो कांदा उभा चिरून घेतलेला आहे. हे बघा, पाहू शकताय, असा पातळ उभा चिरायचा. इथे मी तीन किलो टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत आणि कोशिंबीरसाठी इथे दोन किलो कांदे आणि एक किलो टोमॅटो बारीक चिरलेला आहे. इथे फ्रेश गावरान कोथिंबीर आहे आणि पुदिना घेतलेला आहे. अर्धा किलो आलं आणि अर्धा किलो लसूण व्यवस्थित साफ करून कट करून याची आता आपण पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, पाहू शकता, इथे मी दहा किलो चिकन घेतलेलं आहे. व्यवस्थित मोठे पीस करून घ्यायचे. चिकन आपण धुवून घेणार आहोत तीन ते चार पाण्याने. आता इथे एका मोठ्या भांड्यामध्ये तेल घालायचं आहे. इथे दोन एक एक किलोचे पाकिट आपण तेल वापरणार आहोत. हे पाहू शकताय, दोन किलो तेल इथे आपण वापरलेलं आहे. आता तेल छान गरम होऊन द्यायचं. आता इथे चार किलो कांदा यामध्ये टाकलेला आहे. आता व्यवस्थित हा कांदा आहे ना छान गोल्डन रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मोठ्या आचेवर असा व्यवस्थित सर्व बाजूने हा कांदा आपण फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, कांदा व्यवस्थित फ्राय होण्यासाठी इथे थोडंसं मीठ वापरलेलं आहे. आता पुन्हा छान सर्व बाजूने कांदा फ्राय करून घेतलेला आहे बघा. आता गॅसची फ्लेम इथे कमी करून हा कांदा व्यवस्थित निथळून तेलातून काढून घ्यायचा आहे.
बिर्याणीसाठी लागणारे साहित्याचे अचूक प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, कांदा इथे व्यवस्थित काढून घेतलेला आहे सर्व तेलातून. आता हा कांदा असा मोठ्या अशा ताटावरती पसरवून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित कांदा मोकळा होईल. हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित कांदा पसरवून घ्यायचा. आणि आता त्या तेलामध्ये उरलेला कांदा घालून पुन्हा हा कांदा छान व्यवस्थित फ्राय करायचा आहे. हे पहा, सर्व कांदा असा छान फ्राय करून घ्यायचा, मस्त सोनेरी रंगावरती फ्राय करायचा आहे. इथे आलं लसणाची पेस्ट घालून व्यवस्थित परतून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने सतत हलवत राहून सर्व बाजूने पेस्ट अशी छान परतून घ्यायची, नाहीतर पेस्ट खाली चिकटते. हे बघा, इथे आता खडे मसाले घातलेले आहेत. खडे मसाले छान परतून घ्यायचे व्यवस्थित. इथे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित मसाले परतून घेतल्यानंतर यामध्ये अजून एक किलो तेल घातलेलं आहे, म्हणजे आत्तापर्यंत इथे आपण तीन किलो तेल वापरलेलं आहे. आता बिर्याणीसाठी लागणारे मसाले दोनशे ग्रॅम गोडा मसाला वापरलेला आहे, दोनशे ग्रॅम धने पावडर, दोनशे ग्रॅम मटन मसाला आणि चारशे ग्रॅम इथे चिकन बिर्याणी मसाला वापरणार आहोत, म्हणजे दोन पॅकेट चिकन बिर्याणी मसाल्याचे इथे घेतलेले आहेत. आणि आता इथे एक कांदा लसूण मसाल्याचं पॅकेट घेतलेलं आहे दोनशे ग्रॅमचं आणि शंभर ग्रॅम इथे लाल तिखट वापरलेलं आहे. हे सर्व मसाले आपण तेलामध्ये घालून व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम कमी केलेली आहे, तर व्यवस्थित मसाले भाजून घ्यायचे आहेत.
मसाल्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या बिर्याणीच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता इथे तीन किलो दही आहे. हे दही याच्यामध्ये घालून व्यवस्थित मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. हे बघा, मस्त असं दही मिक्स करून घ्यायचं, अजिबात खाली लागलं नाही पाहिजे. आता दही घातल्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ मसाल्यामध्ये घालायचं आहे. इथे गरम पाणी घातलेलं आहे, म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत. पाणी घातल्यामुळे व्यवस्थित मसाले शिजले जातील. आता तेल सुटेपर्यंत असेच लो फ्लेमवर मसाले शिजवायचे आहेत. हे बघा, पाहू शकता इथे मसाल्यांना मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. आता इथे भरपूर पुदिना आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची मसाल्यामध्ये आणि पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित पुदिना मसाल्यामध्ये एकजीव करायचा, कोथिंबीर पुदिना म्हणजे त्याची चव जी आहे ती संपूर्ण मसाल्यात उतरते. हे बघा, पाहू शकताय मस्त आपला मसाला तयार आहे. आता इथे दहा किलो चिकन याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं. बघा, सर्व बाजूने व्यवस्थित हलवून चिकनला आपला मसाला लावलेला आहे. आता एक वाफ काढून घ्यायची मसाल्यामध्ये चिकनची. आणि आता इथे गरम पाणी घातलेलं आहे. संपूर्ण बिर्याणीमध्ये फक्त गरमच पाणी वापरायचं आहे, अजिबात थंड पाण्याचा वापर करायचा नाही. हे बघा, पाहू शकता इथे आपण चिकन थोडंसं शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे गरम पाणी घालून. तोपर्यंत इथे कांदा मस्त मोकळा झालेला आहे, तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा.
हे बघा, चिकन आपलं इथे सत्तर टक्के शिजलेलं आहे. आता इथे पुन्हा गरम पाणी घालून व्यवस्थित मिक्स करायचं. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. पुन्हा हलवून मीठ असं एकजीव करायचं. आता इथे दहा किलो बासमती तांदूळ आहे, व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकायचा आहे. व्यवस्थित वर खाली करून संपूर्ण तांदूळ हा एकजीव करायचा आहे चिकनमध्ये. झाकण ठेवून एक दहा मिनटं वाफ काढायची आहे. हे बघा, उकळी आल्यानंतर पुन्हा खालीवर करून व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. असेच अधूनमधून दर पाच मिनिटाला उघडून खालीवर करून, म्हणजे भात जो आहे एकदम असा मोकळा शिजल्या जातो, तांदूळ कुठेही चिटकत नाही. हे बघा, मस्त असा मोकळा आपला राईस तयार आहे. सत्तर टक्के इथे शिजलेला आहे. पुन्हा झाकण ठेवून लो फ्लेमवर शिजवायचा आहे. हे बघा, पाहू शकता इथे ऐंशी टक्के इथे आपला बिर्याणी जी आहे ती शिजत आलेली आहे. पाणी आटल्यानंतर आता इथे टोमॅटो आहे, उभा चिरून घेतलेला पातळ, तो घातलेला आहे. टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे आणि पुन्हा बिर्याणीमध्ये असा मिक्स करून घ्यायचा टोमॅटो, म्हणजे त्याची चव जी आहे ती मिक्स झाली पाहिजे. हे बघा, पाहू शकताय संपूर्ण नव्वद टक्के बिर्याणी आपली तयार झालेली आहे. नव्वद टक्के आपला तांदूळ शिजलेला आहे, व्यवस्थित चिकन शिजलेलं आहे. आता इथे डेकोरेशनची वेळ आलेली आहे, त्यासाठी इथे आपण फूड कलर वापरणार आहोत, रेड कलर. तुम्हाला आवडत नसेल, नाही वापरला तरी चालेल, पण बिर्याणीमध्ये फूड कलर हे वापरतातच. हे बघा, इथे हळदीचा वापर केलेला नाहीये, इथे येलो फू फूड कलर पण वापरलेला आहे.
हे बघा व्यवस्थित ते भरपूर असे काजू घालायचे, मस्त काजूने छान अशी सजावट करायची. खायलाही खूप छान लागतात काजू. आणि जो फ्राय केलेला जो कांदा आहे त्याची लेअर संपूर्ण भातावरती अशी व्यवस्थित लावायची आहे. इथे कांदा संपूर्ण घालून घ्यायचा आहे, फ्राय कांदा. हे पहा. आणि आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घालायची. हे बघा आपली बिर्याणी इथे तयार झालेली आहे. आता झाकण ठेवून एक पंधरा मिनटं वाफ काढायची आहे आणि आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.